हल्ली लोक कधी काय जुगाड करतील हे सांगता येत नाही. अनेकदा अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ किंवा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आता असाच एक फोटो सध्या खूप व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका व्यक्तीने चक्क त्याच्या कारमध्ये घरातला एसी लावल्याचे दिसत आहे. सोशल मीडियावर देसी जुगाड केलेले अनेक व्हिडिओ आपण पाहत असतो. काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीने कारचा साईड मिरर तुटला म्हणून नवीन आरसा लावण्याऐवजी प्लास्टिकचा आरसा लावला होता. हा देसी जुगाड सोशल मीडियावर नुकताच खूप व्हायरल झाला होता. दरम्यान अशातच आता आणखी एकानं कारसोबत भन्नाट देसी जुगाड केलेला पाहायला मिळत आहे. या फोटोमध्ये असं दिसतंय की एका व्यक्तीनं त्याच्या कारच्या खिडकीमध्ये घरातला एसी लावला आहे. त्याशिवाय त्याला खिडकीसोबत व्यवस्थित पॅक देखील करण्यात आलं आहे. ही मजेशीर पोस्ट इंस्टाग्रामवरील expired.double_ या अकाउंटवरून शेअर करण्यात आली आहे. त्याशिवाय ही पोस्ट शेअर करीत फोटोवर उन्हाळा आला आहे मित्रांनो, यांनी तर जुगाड केला, आता तुम्ही पण करा, असं लिहिण्यात आलं आहे.